जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं युवतींनी स्वसंरक्षण कसं करावं याविषयी कार्यशाळा घेण्यात आली.
जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी, सोलापूर शहर जिल्हा लाठीकाठी असोसिएशन आणि लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने उपलब्ध साधनांमधून युवतींनी स्वसंरक्षण कसं करावं याविषयी कार्यशाळा घेण्यात आली. उपप्राचार्य मुंडे यांनी प्रास्ताविक केलं. प्रशिक्षक अश्विन कडलासकर यांनी मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले. यामध्ये पेन, सॅक बॅग, पाणी बॉटल या उपलब्ध साधनांमधून आपण संकटवेळी स्वसंरक्षण करू शकतो याचे प्रात्यक्षिकासह धडे दिले. या कार्यशाळेचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, डॉक्टर प्रदीप जगताप, लाठीकाठी ऑर्गनायझेशनचे उपाध्यक्ष शिवराम भोसले, प्रशिक्षक रोहित भोसले, बसवराज कोळी, महिला विभाग दक्षिण विधानसभा अध्यक्षा प्रिया पवार, ज्योती शटगार, कांचन पवार, संगीता घाडगे यांची उपस्थिती होती. या कार्यशाळेत दोनशेहून अधिक विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला.